नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज भारतीय संघाची आशिया चषकासाठी घोषणा करण्यात आली आहे. संघावर नजर टाकली तर संघात उपकर्णधार म्हणून अक्षर पटेल ऐवजी संघात शुभमन गिलची निवड करण्यात आली आहे. यापूर्वी उपकर्णधारपदाची धुरा अक्षर पटेलच्या खांद्यावर होती, पण असा अचानक निर्णय घेण्याचं कारण काय, असा प्रश्न क्रीडाप्रेमींनी विचारला आहे. असं असताना कर्णधार सूर्यकुमार यादवने याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. काय म्हणाला कर्णधार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सूर्यकुमार यादवने सांगितलं की शुभमन गिल पहिल्यापासूनच टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीस संघाचा भाग होता. फक्त तो हा फॉर्मेट खेळत नव्हता, कारण त्याच्याकडे कसोटी संघाची धुरा होती. त्यामुळे संजू सॅमसन त्याच्या जागी ओपनिंग करत होता. जेव्हा आम्ही श्रीलंका दौऱ्यावर गेलो होतो तेव्हा टी ट्वेंटी मालिकेत शुभमन गिल उपकर्णधार होता. तिथूनच आमचं टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं मिशन सुरू झालं होतं. त्यानंतर गिल व्यस्त झाला. तो दुसऱ्या मालिकेत खेळत होता. या दरम्यान तो कसोटी खेळत होता. त्याच्या गैरहजेरीत संजू सॅमसनने ओपनिंग केली. आता गिलच्या पुनरागमनामुळे आम्ही खुश आहोत, असे सूर्याने म्हटले. चाहत्यांनो, शुभमन गिलने I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेत चांगली कामगिरी करत सहाशे पन्नास धावा केल्या होत्या. मित्रांनो, निवड समितीने अक्षरऐवजी गिलचा उपकर्णधार म्हणून समावेश करून काहीच चूक नसताना अक्षरचा गेम केला आहे का? तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.